Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील या ठिकाणी मौजे भिल्लज येथील आदिवासी वस्तीमध्ये काही नागरिकांनी अतिक्रमण केले आणि त्यामुळे रस्ता लहान झाला, त्यामुळे हे अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी भिल्लज या गावातील अनेक युवक या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाला आज दिनांक चार जून जुलै रोजी बसलेले आहे. दरम्यान आतापर्यंत प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही. यावेळेस आपल्यासोबत अनेक युवक आहे. या आंदोलनकर्त्यांचं याबाबत काय म्हणणं ते पाहणार आहोत आपण.
माझं नाव दत्ता गुजरात चाफे, मी मौजे भिलतचा राहणार आहे. तर आमच्या गावामध्ये काही नागरिकांनी अ, अवैधरित्या वाटेमध्ये जे आदिवासी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये, मुख्य रस्त्यामध्ये अ, अवैधरित्या जे अतिक्रमण काढले आहेत, त्यासाठी आम्ही ग्रामसेवक आणि सरपंच यांना वारंवार सूचना दिल्या, पण त्यांनी आमचा प्रश्न लक्षात न घेता व- उडवाउडीचे उत्तर दिले व का- काहीही कारवाई न करता आमच्या समस्या जाणून घेतल्या नाही. त्या त्यामुळे आज चार जुलै रोजी आम्ही पंचायत समिती जिंतूर येथे बेमुदत धरणे आंदोलन ठेवले आहे. तरी आता वेळ जवळपास चार झालेली आहे, तरी बी आणखीन कार्यालयाचा एकही अधिकारी आम्हाला भेटण्यासाठी किंवा आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेला नाही. तर आमची अशी एकच मागणी आहे की लवकरात लवकर जे बे बेकायदेशीररित्या अतिक्रमण आहे ते लवकरात लवकर काढून घ्यावे.
अतिक्रमण कशाचं केलेलं आहे?
अतिक्रमण अ, बरेच पायऱ्या, वटे, कोणाचे अ, भिंती वगैरे मारत आलेले आहेत आता.
असं आहे का?
हां, अतिक्रमणामुळे रस्ता बराच लहान झालेला आहे व आता रहदारीसाठी बरीच अडचण येत आहे. उदाहरणार्थ ॲम्ब्युलन्स येत नाही, घर बांधकामासाठी विटी, रेती, वाळू लोक डो गावाच्या बाहेर टाकून डोक्यावर आणत आहेत. तरी लवकरात लवकर अ, यावर कारवाई करून अतिक्रमण काढून घेण्यात यावे.
माझं नाव देवदास पांडुरंग गायकवाड, राहणार भिलज.
हा,
आमच्या गावामध्ये आदिवासी वस्तीकडे जाणारा रस्ता जो आहे त्या त्या रस्त्यावर अ- अवैधरित्या अतिक्रमण झालेलं आहे. तरी रहदारीसाठी भरपूर अडचणी येत आहेत. अशाच ॲम्ब्युलन्स येत नाही आहे, ट्रॅक्टर येत नाहीत. त्यामुळं घरबांधणीसाठी रेती, वाळू, आपला विटा सगळं बाहेर टाकून डोक्यावर किंवा छोट्या वाहनाने आणावं लागत आहे. त्यामुळे प्रशासनानं याची काळजी घ्यावी आणि जोपर्यंत
एक मिनिट एक. आता तुमची मागणी काय?
अतिक्रमण काढून घेणे.
अतिक्रमण काढायचे. पुढं प्रशासनाचा कोणी अधिकारी आला होता तुमच्याजवळ?
प्रशासनाचा आतापर्यंत प्रशासनाचा एकही अधिकारी आमच्याकडे आलेला नाही.
हा,
आणि जोपर्यंत रस्ता पूर्ण अतिक्रमण काढून देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, आंदोलन सोडणार नाही.
आंदोलन सोडणार नाही.
आज भिल्लास ताले भिल्लज येथील काही मंडळी या ठिकाणी अतिक्रमणासाठी बसलेली होती, त्याबद्दल आता आपण पत्र दिलं, त्या पत्राच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता आपण?
हो हो मी या पत्राच्या माध्यमातून आज सांगू शकतो की सरपंच ग्रामसेवक यांना पुढील दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या गावातील संपूर्ण अतिक्रमण काढून टाकण्याच्या बाबतीमध्ये आम्ही हे पत्र देत आहोत. आणि जर ग्रामपंचायतच्या कार्यालयानं कारवाई नऊ तारखेपर्यंत जर कारवाई नाही केली तर संबंधित सरपंच ग्रामसेवकाविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याचा प्रस्ताव आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे जिल्हा परिषदकडे सादर करू.
तोपर्यंत काम सुरू होणार नाही ना?
तोपर्यंत काम आम्ही बंद करण्याचे आदेश सरपंच आणि ग्रामसेवकाला देऊ.
रस्त्याची मोजमाप नाही, रस्ता मोजमाप करून अतिक्रमण हटवणे.
हो, रस्त्याचे काम, हो, रस्त्याचं मोजमाप करूनच अतिक्रमण हटविणार ना.
हो
म्हणजे आता हे का रस्ता जे आहे ना सध्या ते पायऱ्या वाटेच निघतील ना,
नाही ना, सध्या ते
हो
हो.
आता घराच्या भिंती तर कोणाच्या पडणार नाहीत ना.
नाही नाही नाही, कोणाच्या भीतीकडे जाणार नाही ना, कारण की जे.
सध्या ते तसंच चालू आहे ना, पाच पायऱ्या असल्या.
म्हणजे पाच दिवसात पूर्ण यांची मागणी मान्य होणारच आहे.
हो हो
जे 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 समजा जेवढे अतिक्रमण सगळं निघणार आहे.
अतिक्रमण जे बी रस्त्यामध्ये आलेलं आहे, पायऱ्या असतील वटे असतील, ते संपूर्ण अतिक्रमण काढण्याचं पत्र हे आता आपण ग्रामसेवकाला व्हॉट्सअपद्वारे पाठवलं, टप्प्यामध्ये सकाळी देण्यात येईल.
हो. हम्म.
आणि त्याला मी संबंधित सरपंच आणि ग्रामसेवकाला सुद्धा फोन करून सांगणार आहे आणि बीडीओ साहेबामार्फत सुद्धा त्यांना निरोप देऊन तात्काळ कारवाई याच्यामध्ये करायला लावू आपण नऊ जुलैपर्यंत.
साहेब, दुसरी गोष्ट अशी की ग्रामसेवक गावामध्ये राहत नाही.
हम्म.
आता तुम्ही पण फोन लावलं तर तो फोन स्विच ऑफ येतो.
हो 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 बरोबर.
मग गावातील ज्या समस्या असतात या नागरिकांनी कोणाकडे जाऊन व्यक्त करावं?
नाही नाही संबंधित आता आता गावातील नागरिकांच्या समस्या तर तुम्ही सर्वप्रथम सरपंच आणि ग्रामसेवकाकडेच मांडायला पाहिजे. पहिली गोष्ट तर सरपंच तुम्ही गावचा मुखिया निवडून दिलेला आहे, तुमच्या काही अडीअडचणी असतील तर सर्वप्रथम ग्राम सरपंचाला सांगितलं पाहिजे. आणि जे प्रशासकीय कागदपत्राच्या बाबतीत जर काही अडीअडचणी येतात त्या ठिकाणी तुम्ही ग्रामसेवकाचा संपर्क करायला पाहिजे. जर ग्रामसेवकाचा संपर्क होत नसेल तर सरपंचांना यांचं काम ग्रामसेवकाला बोलून घेऊन करून द्यायला पाहिजे.
सरपंच बोलायला का पण ते कसं बोलायला?
पण झालं का आज?
आमचं नऊ तारीख नऊ तारखेला जर अतिक्रमण पूर्ण जर निघत असेल तर आम्ही आहेत समाधानी. पण परंतु जसं साहेब म्हणले की तुम्ही समस्या सद सर्वप्रथम सरपंचाला सांगितलं पाहिजे. सरपंच जर आमच्या स- समस्या काय म्हणून लक्षात घेतच नाहीत. त्यानंतर राहिला विषय ग्रामसेवकचा, तर ग्रामसेवक हमेशा मोबाईल बंद असतो आणि जरी भेटायला गावात बोलवलं तर उडवाउडीचे उत्तर देतात ना, आज मी आज माझी मिटिंग आहे, आज माझं हे आहे, आणि मोबाईल हमेशा स्विच ऑफ असतो त्यांचा. आणि राहिलं उदाहरणार्थ आलो इथं बीडीओ ऑफिसला, तर बीडीओ ऑफिसला बोललो साहेबांशी, साहेबांशी बोलणं झालं, साहेब बोलले जाता नऊ तारखेला अतिक्रमण पूर्ण काढण्यात येईल. तर या- यात आहे सम- सम- समाधान.
तुम्हाला काय देण्यात आलं? लेखी पत्र वगैरे काय दिलं?
हो, लेखी पत्र देण्यात आलं. त्या पत्रात असं लिहून देण्यात आलं आम्हाला की नऊ तारखेपर्यंत गावातील पूर्ण पायऱ्या, रस्ते, रस्त्यावरील वट्टे पूर्ण काढून घेण्यात येते.
तुमचं समाधान झालं?
हो, या यामध्ये समाधान आहे सर.
जर तुमची मागणी नऊ तारखेपर्यंत मान्य नाही झाली तर?
नऊ हां, तर आम्ही परत इथेच याच ठिकाणी धरणे आंदोलन पूर्ण चालू करणार.
ओके.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील भिल्लज गावातील आदिवासी युवक या ठिकाणी सकाळपासून बेमुद्दत आंदोलनावर बसलेले होते. दरम्यान या ठिकाणी विस्तार अधिकारी आडते सर यांनी या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधून पाच दिवसाची वेळ मागितलेली आहे आणि लेखी पत्र देऊन या युवकांना त्यांनी आश्वासित केले आहे की पाच दिवसामध्ये गावातील जे पण रस्त्यावरील अतिक्रमण आहे तो काढण्यात येणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी एक लेखी स्वरूपात लेखी पत्र देऊन आंदोलनकर्त्यांशी त्यांनी दिलेलं आहे. पुढील भाग हाच आहे, त्या आता नऊ तारखेपर्यंत या ठिकाणचं अतिक्रमण प्रशासन हटवतं का याकडे आता गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.